नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि छान सुंदर व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडणार आहे आणि तुमच्या फायद्यासाठी आहे. तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती डिजिटल रिलेटेड वेगवेगळे काही ना काहीतरी व्हिडिओ लागतच असतात आणि असंच याच्यामधून तुम्हाला काही ना काहीतरी चांगली माहिती मिळावी याचाच मी प्रयत्न करत असते. तर पहा, आत्ता जो आपण डिजिटल मार्केटिंगचा जो काही आपण व्यवसाय करणार आहोत त्या व्यवसायामध्ये आपल्याला नेमका काय फायदा होईल, आपण आपलं बेनिफिट कसं वाढवू, पुढं जाताना लोकांना जर लोक आपल्याकडं कस्टमर म्हणून येत असतील तर त्या कस्टमरला बोलण्याची स्किल आपली कशी असावी, त्याच्या माध्यमातून त्या लोकांना आपल्याला कसं पटवता आलं पाहिजे, कसं एक्सप्लेन करता आलं पाहिजे आणि ते आपल्याकडे कशा पद्धतीने आले पाहिजे. तर ह्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजे. ह्या जर गोष्टी जमल्या ना तर आपण मार्केटिंगला कधीच फेल जाऊ शकत नाही. पण आपण नेहमी जर हाच विचार करत बसलो की नाही आम्हाला जमेल की नाही, आम्ही विचार करू, आम्ही कळवू, आम्ही ठरवू आणि मग जेव्हा वेळ येईल तेव्हा बघू, तर याच्यामध्ये आपला वेळ वायाला जातो, आपलं नुकसान होत जातं. तर आपलं नुकसान थांबवण्यासाठी, आपला कुठेतरी वेळ न वायाला जाण्यासाठी आपण ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. आता बघा, एक नवीन फीचर आलेला आहे AI. तर AI आहे, कॅनवा आहे, हे सॉफ्टवेअर आहे ना, याच्यावरती काय होतं की आपल्याला आपलं जे काही मार्केटिंगसाठी आपल्याला व्हिडिओ लागणारे आहेत, आपल्याला जे बॅनर लागणारे आहेत ते आपल्याला ह्या वेबसाईटवरती खूप चांगल्या पद्धतीने करता येतात आणि अगदी फ्रीमध्ये करता येतात. मग कित्येक व्हिडिओ मी आपण असेच टाकलेले आहेत की त्याच्या माध्यमातून आपल्याला काही ना काहीतरी फायदा होतो आणि काही ना काहीतरी त्याच्या माध्यमातून आपल्याला नवीन शिकता येतं. मग ह्या सगळ्या गोष्टी जर आपण शिकत असताना त्या जशा जशा आपण पुढे पुढे घेऊन जात असतो तसं तसं आपल्याला त्याचं बेनिफिट मिळत असतं. मग हा डिजिटलचा प्लॅटफॉर्म असाच एक आहे की याच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी नवीन नवीन शिकता येतं आणि आपल्याला काहीतरी नवीन नवीन करता येतं. ह्या गोष्टी आपण मार्केटमध्ये घेऊन गेलो, त्याच्या माध्यमातून आपण जे काही आपल्याला शिकता येईल, करता येईल, अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपण कुठे ना कुठेतरी आपल्या जिद्दीने आपल्याला त्याचा प्लॅटफॉर्म मिळवता आला पाहिजे. मग तो जर आपल्याला आपला प्लॅटफॉर्म मिळवता आला तर आपल्याला कुठेतरी फायदा होणार भविष्यामध्ये. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात डिजिटल मार्केटिंगमध्ये. इंस्टाग्राम म्हणा, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा. तर हा जो सोशल मीडियाचा पार्ट आहे ना, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे आणि आपलं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व कुठं ना कुठंतरी एक निर्माण करायचं आहे. ज्यावेळेस आपण आपलं वर्चस्व निर्माण करू, आपलं डिजिटलचा प्लॅटफॉर्म आपण लोकांपर्यंत घेऊन जाऊ, त्यावेळेसच आपल्याला कुठे ना कुठेतरी सक्सेस झाल्यासारखं वाटणार आहे. मग आपल्याला भविष्यामध्ये सक्सेस व्हायचं आहे, भविष्यामध्ये लोकांपर्यंत जायचं आहे आणि आपलं मार्केटिंग कुठेतरी करून एक स्वतःचा बेनिफिट निर्माण करायचा आहे आणि त्या बेनिफिट माध्यमातून आपल्याला आपला उदरनिर्वाह निर्माण करायचा आहे. मग आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर आपण ह्या डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि स्वतःचा एक व्यवसाय चांगल्या पद्धतीने निर्माण केला पाहिजे. जर आजकाल म्हणलं नाही ह्या विज्ञान युगामध्ये, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, तर आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक, गुगल, यूट्यूब हेच एकमेव प्लॅटफॉर्म आहेत की ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जातील. मग आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल ना, तर आपण ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल आणि आपला बिझनेस कुठेतरी वाढवायचा असेल तर आपण डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेले पाहिजे. तुम्हाला जर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.